नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
लोकसभा निवडणुकीची घटिका समीप येत आहे. प्रत्येक पक्ष आपल्या सक्षम उमेदवाराला निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यासाठी उमेदवारांची चाचपणी करत आहे. भाजपकडून खासदार प्रीतम मुंडे किंवा पंकजा मुंडे यांची उमेदवारी निश्चित होण्याची शक्यता आहे. तर आगामी बीड लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाने संधी दिल्यावर आपण लोकसभा निवडणूक लढवणार असून इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षांचा समन्वय साधून बीड लोकसभा निवडणूक जिंकू असा विश्वास प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांनी अंबाजोगाई येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. यामुळे आगामी बीड लोकसभा निवडणुकीत मुंडे विरुद्ध मुंडे असा सामना रंगण्याची शक्यता आहे. पुढे बोलताना प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे म्हणाले की, मी गांजपूर, तालुका धारूर, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम आनंद भवन, यशवंतराव चव्हाण चौक, अंबाजोगाई येथे आहे. माझे शिक्षण MA B.Ed Marathi असून जिल्हा परिषद बीड अंतर्गत 1995ला प्राथमिक शिक्षक ते शिक्षण विस्तार अधिकारी अशी सेवा करून खासदार शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांनी प्रभावित होऊन त्यांच्याशी चर्चा करून मी 2016ला स्वेच्छा सेवानिवृत्ती घेऊन पूर्णवेळ सामाजिक राजकीय कार्य करत आहे, असेही सांगितले.
लोकसभेच्या निवडणुका आता दारावर येऊन ठेपलेल्या आहेत. प्रत्येक पक्षाच्या वतीनं आपल्या उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. बीड लोकसभेची निवडणूक ही इंडिया आघाडीच्या वतीनं लढविण्यात येणार आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार मैदानामध्ये उतरला जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय आमदार जयंत पाटील साहेब आणि माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या आदेशानुसार बीड जिल्ह्यामधली आपल्याला निवडणूक लढायची, ताकदीनं लढायची आणि जिंकायची आहे. म्हणून मला त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही जनतेपर्यंत जा, फिरा, आपल्या निवडणूक लढायची असे आदेश दिलेले असल्यामुळं एक संभाव्य उमेदवार म्हणून तसे या पक्षाचे माननीय साहेबांनी 2, 3, 4 उमेदवारांना जनतेमध्ये जा, कामाला लागा असे आदेश दिलेले आहेत. जनतेमधून ज्यांना स्वीकारलं जाईल, ज्यांची जनमताची चाचणी चांगली असेल अशा उमेदवार देणार आहेत. परंतु मला असं वाटतं किंवा माझं जनतेमध्ये सामाजिक काम आहे, शैक्षणिक काम आहे, राजकीय काम आहे. माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारानं 80% समाजकारण आणि 20% राजकारण मी करतोय. शाळा, कॉलेज, बालकाश्रम, पालकांचा संपर्क, जिल्ह्यामधल्या सर्व सेवाभावी संस्था, संस्थाचालक महामंडळ, त्याचबरोबर पर्यावरण संवर्धन समिती, ग्रंथालय विभाग ह्या सगळ्याचा संपर्क असल्यामुळं या सर्वांची एक इच्छा आहे किंवा मी बीड लोकसभेची निवडणूक लढवावी. नुकतंच मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राज्य प्रमुख म्हणून माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांनी सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी सेलचं पद दिलेलं असताना मी जनतेमध्ये जात असताना त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी माझे सत्कार होत गेले आणि जनतेमधून मागणी आली की तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवावी. ही मागणी मी वरिष्ठांच्या कानावर, मान्य साहेबांच्या कानावर घातली आणि मग त्यांनी सांगितलं की आपल्याला जनतेमध्ये जाऊन आपल्याला निवडणूक लढायची आहे आणि त्यानिमित्तानं मी कामाला लागलेलो आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिशेगावपासून जिल्हा परिषद शिक्षक म्हणून कामाला सुरुवात केली. विषयतज्ञ विस्ताराधिकारी म्हणून 20 वर्ष मी जिल्हा परिषदेमध्ये काम केलं आणि आताच स्वेच्छा पेन्शन घेऊन माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारानुसार राजकारण समाजकारण करत आहे. म्हणून मला एक अपेक्षा आहे की बीड जिल्ह्यामध्ये मला इंडिया आघाडीच्या वतीनं उमेदवार म्हणून उमेदवारी दिली तर मी जिंकून येईल आणि जिल्हावासियांची सेवा करेल असा मला आत्मविश्वास वाटतो.
बीड लोकसभा इंडिया आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवणार आहे. पक्षाने मला उमेदवारीची संधी दिली तर किंवा इतरही कोणी उमेदवार असेल तरीही इंडिया आघाडीतील पक्षात समन्वय साधून बीड लोकसभा निवडणूक लढून जिंकू असा विश्वास प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांनी अंबाजोगाई येथील पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.